New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
शिष्यवृत्ती परीक्षेत राज्य गुणवत्ता यादीत 10वा क्रमांक मिळवणाऱ्या उर्दू विद्यामंदिर माणगाव शाळेतील विद्यार्थी कुमार तलहा फारुख नदाफ याचा गौरव सत्कार गटविकास अधिकारी सौ शबाना मोकाशी यांच्या हस्ते संपन्न झाला. तलहा नदाफ याने तब्बल 280 गुणांची घवघवीत कामगिरी करत राज्यात 10वा क्रमांक मिळवून संपूर्ण तालुक्याचे नाव उज्ज्वल केलं. या यशाबद्दल त्याच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. अखिल भारतीय उर्दू शिक्षक संघाच्या प्रमुख कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत पार पडलेल्या या कार्यक्रमात गट शिक्षणाधिकारी प्रशांत नलवडे, विस्तार अधिकारी जे. टी. पाटील, अजयकुमार बिरंगे गुरसाळे आदी मान्यवर उपस्थित होते. शबाना मोकाशी यांनी आपल्या भाषणात सांगितलं की, तलहा नदाफ याने तालुक्याचा नावलौकिक वाढवला असून त्याचे यश इतर विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी आहे. गट शिक्षणाधिकारी नलवडे यांनी विद्यार्थी तलहा व मार्गदर्शक शिक्षिका आसिया अंजुम जमादार यांचे अभिनंदन केलं. यावेळी विशेष प्रयत्न करणाऱ्या विस्ताराधिकारी जे. टी. पाटील यांचा व उर्दू शिष्यवृत्ती कोर कमिटीचे अध्यक्ष अल्ताफ मौला शेख यांचाही सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला शाळेचे मुख्याध्यापक इरफान पटेल, सरफराज पिरजादे, केंद्रप्रमुख इम्तियाज म्हैशाळे तसेच अखिल भारतीय उर्दू शिक्षक संघाचे राज्याध्यक्ष रिजवान चमन शेख उपस्थित होते. त्यांनी शिष्यवृत्ती परीक्षेच्या पार्श्वभूमीवर तालुक्याचा व जिल्ह्याचा आढावा घेतला. कार्यक्रमाचे संयोजन उत्कृष्टरित्या पार पडले. आभार प्रदर्शन शहानूर कमाल शहा यांनी केलं.